काही ठिकाणी ना याला थंडीतला पाक म्हणतात, तर काही ठिकाणी थंडीतला मेवासुद्धा म्हणतात. तर असं का म्हणतात, तर कारणसुद्धा तसंच आहे बरं का. कारण थंडीमध्ये शरीरामध्ये उष्णता तयार होण्यासाठी ना हे भरपूर प्रमाणामध्ये काम करणारी गोष्ट आहे, पदार्थ आहे. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर रेसिपीला आहे ना सुरुवात केलेली आहे बरं का ऑलरेडी. तर काय केलेलं आहे, 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा कप घेतले ज्वारीचं पीठ आणि अगदी पाऊण कपाला थोडंसं कमी म्हणजे आपले जे पोहे खायचे चमचे असतात ना ते 2 ते 3 चमचे बेसन घेतलेले. तर आपण जनरली बघा बनवायची जर झाली तर गव्हाच्या पिठाची काही जणांकडे बनवतात, पण आमच्या सातारी भागामध्ये ना अशी मिक्स पिठाची बनवली जाते. त्याच्यामुळे ना शरीराला ऊर्जा भरपूर प्रमाणामध्ये मिळाली जाते. बरं, दुसरं एक कारण असं की ज्यांची बघा शुगर वाढलेली असते ना, तर ज्वारी आणि गव्हाचं पीठ एकत्र करून त्याचा पदार्थ बनवला ना तर त्याच्यामुळे शुगर लेवलसुद्धा कंट्रोलमध्ये राहते. तर त्यासाठी ना अशी ही 3 पीठं घेतलेली आहेत. तुम्ही यामध्ये ना अजून कुठलं तुम्हाला जर आवडत असेल ते पीठ घातलं तरीसुद्धा चालू शकतं. जसं की यामध्ये तुम्ही नाचणीसुद्धा घालू शकता किंवा बाजरीचं पीठसुद्धा घालू शकता तुमच्या चॉईसनुसार. आता हे सगळे पीठ आहेत ना सुरुवातीला मंद आचेवर छान अशी 10 ते 12 मिनटं भाजून घ्यायची आहेत. आणि जितकी बघा छान पीठं भाजली जातात ना तितकाच हा सुकामेवा जो आपण बनवतोय तो छान टिकला जातो आणि त्यातनं सुगंधसुद्धा खूप भारी येतो. तर पीठ इथं आहे ना अगदी मंद आचेवर भाजतंय ना तोपर्यंत एका साईडला आहे ना मी ज्यामध्ये हे सेट करणार आहे ना, म्हणजे हा सुकामेवा बनवणार आहे ना त्याला ग्रीस करून घेणार आहे तुपानी किंवा तेलाने. शक्यतो तुपानी करून घ्या, कारण आपण हे पीठ जे आहेत ना ती तुपामध्ये भाजून घेतोय. तुपामध्ये भाजल्यामुळे आहे ना खमंगपणा खूप भारी वाढतो आणि खरं तर आहे ना पीठ भाजायला जास्त तूपसुद्धा लागत नाही. काही जणांना असा प्रश्न पडला असेल की जर एवढी पीठं भाजायची तर तूपसुद्धा जास्त प्रमाणामध्ये लागतं, अजिबात नाही. पहिल्यांदा बघा सुरुवातीला जर तुम्ही पीठ छान भाजून घेतलं आणि त्याचा हलकासा रंग आहे ना गुलाबी झाला, त्यातनं सुगंध यायला सुरुवात झाली की मग यामध्ये जर तूप घातलं ना तर तूपसुद्धा जास्त लागत नाही, अगदी कमी प्रमाणामध्ये तूप लागतं. आता हे छान असं आहे ना खमंग भाजून घ्यायचंय. आता बघा सुरुवातीला जर असं वाटलं की बघा तूप याच्यामध्ये पूर्ण मिक्स होतोय किंवा तूप अजून लागतंय तरीसुद्धा घालायची गरज लागणार नाही, इतकी परफेक्ट बनतो हा सुकामेवा. काही जण सुका पाक म्हणतात. तर मला आहे ना टोटल बघा हे पीठ सुरुवातीपासून आत्तापर्यंत भाजण्यासाठी 20 मिनटं लागली आणि पहिली 10 मिनटं ना सुकं पीठ भाजण्यासाठी लागली बरं का. आणि परत आहे ना 10 मिनटं मी परत मंद आचेवर परत याला छान असं खमंग तूप टाकल्यानंतर भाजून घेतलं. त्याच्यामुळे ना याचा रंगसुद्धा आहे ना छान असा चेंज झालेला आहे. आता तुम्ही म्हणाल की पिठं भाजली असताना सुद्धा यातनं तूप रिलीज का नाही झालं, तर आपण बघा यामध्ये ज्वारीचं पीठ घातलेलं आहे आणि ज्वारीचं पीठ जे असतं ना ते तूप शोषून घेतं आणि गव्हाचं पीठ जे असतं ना ते तूप आहे ना पीठ भाजल्यानंतर रिलीज करतं, एवढाच फरक आहे. तर हे पीठ छान अशी भाजून झालेली आहेत आणि यामध्ये ना एक चमचा मी khaskhas घालून घेणार आहे. तर khaskhas बघा हे बॅटर चांगलं गरम आहे त्याच्यामुळे ना khaskhas सुद्धा छान अशी खमंग अशी भाजली जाईल आणि करपणार सुद्धा नाही. परत हे छान असं मिक्स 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 करायचंय. आणि हो, हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि हो, तुमचे खरंच खूप छान रिप्लाय असतात बरं का आणि तुमच्या मॅसेजला जितका जमेल तितका रिप्लाय द्यायचा मी प्रयत्न करते. तर हे छान असं मिक्स करून झालं की यामध्ये ना एक चमचा पांढरे तीळ घालायचेत आणि हे पांढरे तीळ आहेत ना बिना भाजलेले होते, कारण पिठं जी होती ना ती गरम होती आणि आपण लगेच जरा याच्यामध्ये किंवा पीठ काढल्यानंतर जर तुम्ही khaskhas जर भाजली तर ती लवकर करपू शकते, म्हणून पिठामध्येच भाजून घ्यायची. पीठ छान भाजून झालं की लगेच एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे मी आणि आपल्याला करायचा आहे याचा पाक. तर त्यासाठी ना ज्या वाटीनं मी गव्हाचं पीठ मोजलं होतं ना त्याच वाटीनं इथं गूळ किसून घेतलेला आहे. तर गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण बघा हलकीशी गोड असेल ना, लाईट गोड नाही पण हलकीशी गोड असेल ना तर हा पाक आहे ना खूप छान लागतो. थोडंसं अगदी 1 ते 1.5 चमचा मी पाणी घातलेलं आहे. पाणीसुद्धा जास्त घालायचं नाही कारण आपल्याला याचं काही गुळवणी बनवायचं नाही आहे. आणि अगदी हलका बघा स्टिकी पाक जो म्हणतो ना आपण तसा पाक करून घ्यायचा आहे. तुम्हाला कॅमेरामध्ये अगदी परफेक्ट दिसत असेल. आणि आता हा पाक आहे ना अगदी पुढं सुद्धा जाऊन द्यायचा नाही आणि पाक चांगला असा शिजलेला आहे. तर यामध्ये ना लगेचच आपल्याला काही वस्तू घालायच्यात, जसं की आहे ना इथं एक चमचा मी वेलची पूड घातलेली, अर्धा चमचा जायफळाची पूड घातलेली आणि पाकाला छान अशी उकळी यायला सुरुवात झाली की यामध्ये जे आपण भाजलेलं पीठ होती ना सगळी पीठं यामध्ये गुठळ्या मोडत मोडत असं घालून घ्यायचंय.
जर तुम्हाला सुरुवातीला असं वाटलं की गुठळ्या म्हणजे मोडताच येत नाही आहे, तर गॅसची फ्लेम आहे ना अगदी लो करायची. आणि बघा मी जशी आहे ना एका हाताने पीठ टाकते आणि दुसऱ्या हाताने जसं बघा पीठ व्यवस्थित असं कालवून घेते तसं करायचं, जेणेकरून आहे ना पिठाच्या अजिबात गुठळ्या होत नाहीत आणि बॅटरसुद्धा अगदी परफेक्ट असं होतं. तुम्हाला असं जरी वाटत असेल ना की हे मिश्रण जास्त पातळ झालं, अजिबात नाही. जसं जसं बघा पीठ शिजतं ना तसं तसं आहे ना जे पीठ आहेत ना ते गुळाचा जो पाक आहे तो व्यवस्थित असा शोषून घेतात. आता ज्या भांड्यामध्ये आपल्याला सेट करायचं आहे त्या भांड्यामध्ये मी काढून घेते आणि सुरुवातीलाच याला मी तूप लावून घेतल्यामुळे ना माझी जास्त गडबड उडाली नाही. आता तुम्हाला आहे ना जशा ज्या आकाराचा हवा असेल ना हा पाक त्या आकाराचा तुम्ही कट करून घेऊ शकता. आणि फक्त इथून पुढची जी प्रोसेस आहे ना ती अगदी पटपट करायची, कारण तशीही बघा थंडी भरपूर आहे आणि थंडीमुळे ना हे पटकन असं थंड होतं, सेट होतं आणि नंतर मग आहे ना आपल्याला सेट करता व्यवस्थित जमणार नाही. त्यासाठी इथून पुढची प्रोसेस फक्त एक 5 मिनिटाची जी असते ना ती पटपट करायची असते. आता याच्यावरती आहे ना एक सारखं करून झाल्यानंतर बघा याच्यावर मी पिस्ता घालून घेतलेला आहे. तुम्हाला जर बदाम आवडत असेल, काजू आवडत असेल, तुमच्या आवडीनुसार कुठलाही ड्रायफ्रूट्स यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. बरं, ही हलकी कोमट असतानाच आहे ना याला लगेच चिरा पाडून घ्यायच्या, कारण थंड झाल्यानंतर आहे ना याला अजिबात चिरा पडत नाहीत, पाडताच येत नाहीत, कारण लगेच आहे ना तुटलीसुद्धा जाते बघा. आणि खरं सांगते हा जो पाक आहे ना तो थंडीमध्ये आपल्याला जेव्हा मधल्या वेळेस भूक लागते ना, हलकीशी भूक लागते ना तर त्यासाठी ना अगदी उत्तम आहे हा पदार्थ. आणि शिवाय काही जणांना असा एक सवय असती की जेवल्यानंतर थोडं का होईना पण गोड खाण्याची, मग साखर किंवा चॉकलेट्स किंवा वेगळं काही गोड न खाताना हे पौष्टिक पाक जर खाल्ला ना तर खूप फायदा होतो याचा शरीरासाठी. आणि थंड झाल्यानंतर बघा याच्या मी हलक्याशा वड्या परत पाडून घेणार आहे. एक 10 मिनिटामध्ये छान असं सेट होतं आणि परत याच्या ना हलक्याशा अशा वड्या पाडून घेणार आहे. आणि वडीसुद्धा आहे ना पिठं जर तुमची छान भाजलेली असतील ना तर अगदी आरामामध्ये 15 दिवस या वड्या छान अशा टिकल्या जातात. आणि जे तुपाचं प्रमाण जे मी सांगितले ना ते सुद्धा अगदी परफेक्ट झाले बरं का. याला परत मला तूप वरतून वगैरे अजिबात घालावं लागलं नाही. इतकी परफेक्ट आणि झटपट होणारा हा सातारी पाक आहे. तुम्ही या अगोदर जर बनवला नसेल ना नक्की ट्राय करून बघा आणि या व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. आणि हो, मला एक सांगा, तुम्हाला सातारचा सगळ्यात जास्त पदार्थ कुठला आवडतो? नक्की कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशा छान छान आणि झटपट तयार होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी.